रानू काय करतो? अहो किती छान चपाती केली पहा ना खरंच.
काय
वा, व्हेरी नाईस बाबू, वेल डन.
पंतप्रधान कोण असू शकतात?
काय सांग ना मला, मी सांगेल बराबर.
आता परत लाट घे, लाटायला घे.
ऑप्शन द्या.
ऑप्शन काय?
हम्म, व्हेरी नाईस.
राहुल गांधी, शरद पवार.
आता रानूच्या मम्माला काहीच काम नाही बाबा, सगळं बाळ करतं.
भावा.
शरद पवार.
गुड बॉय.
राहुल गांधी.
पादे एक चल रानू. म्वा.
तिचं नाव काय ऐकू? राहुल गांधी.
ओ बाई, माझं बाबूड किती छान चपाती लाटतंय.
शरद पवार.
आता बस बाबू. हा, ती डॅडींना देऊ बरं का आपण पुरी. हा, डॅडींसाठी देऊ. हा,
कामांच्या बाबतीत चांगली कामं करतात.
love you. A Viransh, I love you Babu.
Sunil Raut. हा, सुनील.
संजय मामा बरोबर.
चप्प खूप छान चप्पा केलाय. दे, मी आता ती फ्राय करते हा पुरी. दे, तुझी पुरी फ्राय करू आपण.
लय हुशार आहे अगं, लय हुशार आहे. लगेच त्याला माहिती पप्पी दिले का डॅडी ओके लगेच. ओके मम्मा आमचं
रानूची पुरी किती छान फुगली बघा.
येस डॅडी.
अगं ती पुरी इकडं तिकडं चोळली, काय झालं काय?
जा दे ग, जा दे ग,
सोप्याला चोळली हा.
हा काय,
जा दे ग, खाईन ग डॅडी, त्याची डॅडी खातीन ग,
त्याच्या डॅडी खातील.
त्याची डॅडी खातीन ग. खायला असतं. तू जिम लाव, मी खायचं बंद कर.